एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे आणि हा प्रश्न जो आहे TCS IBPS पॅटर्नवर आधारित आहे. म्हणजे TCSच्या कुठल्या तरी पेपरला आलेला आहे, कदाचित तलाठी किंवा कुठल्या तरी एका एक्झामला आलेला आहे. बघा, प्रश्न खूपच सुंदर आहे, खूप म्हणजे अतिसुंदर आहे. A एक काम 7 दिवसात पूर्ण करू शकतो, B व C तेच काम 21/4 तासात पूर्ण करू शकतात, C व A तेच काम 7/2 तासात पूर्ण करू शकतात, तर B ला ते काम एकट्याने पूर्ण करायस किती वेळ लागेल असा प्रश्न दिलेला आहे. बघा, A ला 7 तासात लागत आहे, B व C ला हे अपूर्णांकात दिलेले आहे. तर अशा टायमिंगला विद्यार्थी खूप गोंधळ होतात. बघा कशा प्रकारे लसावी पद्धत भरपूर विद्यार्थ्यांना माहिती असतं, पण ज्यावेळेस अपूर्णांक येतो अर्ध्या विद्यार्थ्यांची तारांबळ उडते. तर आता काही घाबरायचं कारण नाही, मी तुम्हाला सोपीतले सोपी पद्धत सांगतो. A दिलेलं जे आहे आपल्या लसावी पद्धतीने, त्याच पद्धतीने मी ते सोडवणार आहे. एने किती तासात काम केलंय तर 7ने. त्याच्यानंतर काय दिलंय की B व C ने ते काम किती तासात करू शकतात तर 21/4 तासामध्ये. त्याच्यानंतर C व A तेच काम किती तासात करू शकतात तर 7/2 तासात ते काम करू शकतात. आता विद्यार्थ्यांना कन्फ्युजन काय होतं की यांचा लसावी कसा काढायचा, यांचा मुळीच लसावीने काढायचा. काय करायचं माहिती आहे का, या अपूर्णांकाचे लसावीने काढायचे. वरच्या जो अंश दिलेला आहे म्हणजे इथे किती आहे 21, इथे किती आहे 21 दिलेला आहे. बघा इथे दिलेला आहे 21, हा 7 आणि इथे 7. यांचा काय घ्यायचा, यांचा घ्यायचा लसावी. यांचा लसावी किती होतो, लसावी म्हणजे यांच्या पाड्यात येणारी सगळ्यात पहिली संख्या, ती येते 21. असं समजायचं की त्यांना 21 पूर्ण काम करायचं आहे. पूर्ण काम म्हणजे काय, तर त्यांना 21 खुर्च्या बनवायच्या आहेत असं समजूया. किती खुर्च्या बनवायच्या आहेत त्यांना, 21 खुर्च्या बनवायच्या आहेत. कोणाला, A B सींना. जर A 21 खुर्च्या 7 दिवसात बनवतो, प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवेल, 21 छेदामध्ये 7, 21 छेदामध्ये 7 म्हणजे प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या कोण बनवेल तर A बनवेल. सेम तसंच B व C एका किती तास दिलेला आहे, सॉरी तास दिलेला आहे. तर ही काय झाली त्यांची क्षमता, कोणाची, तर A एकट्याची क्षमता किती झाली, 3 खुर्च्या प्रत्येक तासाला बनवतो, 3 खुर्च्या प्रत्येक तासाला बनवतो कोण, तर A. ठीक आहे. मग त्याच्यानंतर B व C दोघं मिळून ज्यावेळेस काम करतात तर 21 खुर्च्या बनवायला घेतात आणि त्यांना वेळ किती लागतो तर 21/4. मग 21 खुर्च्या बनवायच्या होत्या त्यांना, 21 खुर्च्या भागीला 21/4, 21 छेदामध्ये 4, हा जो छेदातला 4 आहे आपण वरती पाठवतो, 21 21 कटला, म्हणजे B व C प्रत्येक तासाला किती खुर्ची बनवत असणार, 4 खुर्ची बनवत असणार आहे. तसं C व A 21 खुर्च्या बनवत आहेत किती तासामध्ये, 7/2 तासामध्ये, तर प्रत्येक तासाला किती खुर्ची बनवत असणार, 21 छेदामध्ये ह्या दोघांचा भागाकार. तर हा 2 इथे भागाकारात आहे, आपण वरती पाठवला, हा गुणाकारात जातो, 7 त्रिक 21 म्हणजेच किती 6. आता आपल्याला काय भेटलेलं आहे बघा, C व A C व A एका तासामध्ये 6 खुर्च्या बनवतात. C व A एका तासामध्ये 6 खुर्च्या बनवतात. त्यातला A एका तासामध्ये किती खुर्ची बनवत आहे? त्यातला A एका तासामध्ये 3 खुर्च्या बनवत आहे. त्यातला A एका तासामध्ये 3 खुर्च्या बनवतो. तर C किती खुर्च्या बनवेल एका तासामध्ये? तर हा प्लसवाला 3 तिकडे पाठवला तर हा मायनसमध्ये जाईल, म्हणजेच C एका तासामध्ये किती खुर्च्या बनवेल? 3 खुर्च्या बनवेल. त्याच्यानंतर B व C ज्यावेळेस एकत्र काम करतील, B व C ज्यावेळेस एकत्र काम करतील तर एका तासात किती खुर्च्या बनवतील ते? तर 4 खुर्च्या बनवतील, 4 खुर्च्या बनवतील. त्यातला C एका तासामध्ये 3 खुर्च्या बनवतो, त्यातला C एका तासामध्ये 3 खुर्च्या बनवतो. तर B किती बनवेल? तर B किती बनवेल? हा प्लसवाला 3 तिकडे पाठवला, हा मायनसमध्ये जाईल. मग B किती खुर्च्या बनवेल? प्रत्येक तासाला 1 खुर्ची बनवेल. आता काय दिलेलं आहे? तर B ला तेच काम एकट्याने पूर्ण करण्यास किती वेळ लागेल? आता तेच काम म्हणजे किती? तर 21 खुर्च्या बनवायच्या होत्या बीला आणि बी प्रत्येक तासाला 1 खुर्ची बनवतो. 21 खुर्च्या बनवायच्या होत्या बीला आणि बी प्रत्येक तासाला एकच खुर्ची बनवतो, म्हणून 21 खुर्च्या पूर्ण काम भागीला बीची क्षमता, प्रत्येक तासाला 1 खुर्ची बनवायची, तर त्याला किती वेळ लागणार आहे? तर 21 तास बी एकट्याला ते काम पूर्ण करण्यास लागणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 हेच तुमचं उत्तर असणार आहे. तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, तो डाऊट ग्रुप आहे, मॅथ्सचा डाऊट ग्रुप आहे, तुम्ही त्याच्यावरती तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर ह्या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.